नाशिक मर्चंट बँकेचे विषय पत्रिकेवरील अन्य सर्व विषय मंजूर झाल्यानंतर बँकेचे स्मॉल फायनान्स बँकेचा प्रस्ताव बहुमतानं मंजूर झाल्याचे अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी जाहीर केलं. दोन लाख सभासद असलेल्या नामको बँकेच्या सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील सहकारी बँकांचे नामकोत विलगीकरण करून घेण्यास एकमतानं मंजुरी देण्यात आली. त्याप्रमाणे अनेक कर्जदारांकडे रक्कम थकीत असून ती वसूल करण्यासाठी एकरकमी परतफेड योजनेला मान्यता देण्यात आली. यावेळी संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची तसेच अहवाल वर्षात झालेल्या जागा खर्चाची नोंद घेण्यात आली. किरकोळ विरोध वगळता फायनान्स बँकेच्या प्रस्तावापर्यंतचे विषय एकमतानं मंजूर करण्यात आले. याप्रसंगी सभेला उपाध्यक्ष सुभाष नहार, वसंत गीते, विजय साने, सोनलाल भंडारी, शीतल भट्टड, गणेश गीते, रंजन ठाकरे, तानाजी जायभावे, आकाश छाजेड, नरेंद्र पवार, प्रकाश दायमा, भानुदास चौधरी यांच्यासह इतर संचालक मंडळासह बँकेचे सभासद, सदस्य, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे पासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल केदारणे, नाशिक.
त्याचा ड्यू डिलिजन्स पण आपण केला, पण सदर बँकेने नंतर सांगितलं की आमचं वेगळ्या पद्धतीने होतंय, तर तुम्ही काय आता ते पुढे नेऊ नका म्हणून आपण तो विषय थांबवला, म्हणून हा विषय खरं घेतला होता. अजूनही एक बँक महाराष्ट्रातली एक चांगली बँक आपल्याला अप्रोच झालेली आहे, त्याचा पुढे नामोल्लेख करणे योग्य होणार नाही. पण येत्या काळामध्ये जर का दोन तीन महिन्याच्या काळात जर का ती झाली तर मोठी बँक आहे, त्यांनी आपल्याला प्रस्ताव दिलेले आहे, चांगली बँक आहे, तर असं कुठली काही बँक आपल्याला अप्रोच झाली तर आपल्याला विलिनीकरण करण्याकरता त्याचा फक्त हक्क प्राप्त व्हावा म्हणून हा विषय ठेवलेला आहे.
नाही, मंजूर करायला खात्यातली बँक घेऊ नये, ज्या बँकेचा या बँकेला फायदा होईल.
निगेटिव्ह इफेक्ट होईल अशी कोणतीच नाही घेणार.
हो.
मान्यता देणे व सदर प्रक्रिया सुलभतेने होणे कामी संचालक मंडळास आवश्यक ते पावले उचलणे यासाठी अधिकार देणे. या विषयामध्ये मी संचालक मंडळाची भूमिका पहिले आपल्यासमोर विशद करतो. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पुन्हा विनंती करतो, या विषयामध्ये ज्या सभासदांना आपली मतं मांडायची आहेत त्या सभासदांना मतं पूर्णपणे मांडून द्यावी. सभासद मत मांडत असताना कृपा करून इतर सभासदांनी त्यांना इंटरफेअर करू नये. कोणाचं म्हणणं चुकीचं असेल, बरोबर असेल तरीही त्या सभासदाला पूर्ण मत ठेवण्याचा अधिकार आहे. फक्त विनंती एकच आहे का एका सभासदांनी एखादं मत मांडल्यानंतर दुसऱ्या सभासदांना पण बोलायचं असेल तर साधारण त्यांनी जे मुद्दे कव्हर केलेले आहेत ते मुद्दे परत दुसऱ्या सभासदाच्या याच्यामध्ये करू नये. त्याचे वेगळे काही मुद्दे असतील तर त्यांनी सांगावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला या विषयाला चालना देता येईल. सर्व सभासद बंधूंना मी विनंती करतो, हा जो विषय आहे नामको बँकेचं स्मॉल बँकेमध्ये रूपांतर करणे, याच्यामध्ये स्मॉल फायनान्स बँकेमध्ये, याच्यामध्ये सर्वप्रथम मी हे नमूद करू इच्छितो का हा एक रिझर्व्ह बँकेचा जी आर आहे, परिपत्रक आहे. रिझर्व्ह बँकेने प्रोत्साहनपर एक परिपत्रक काढलेलं आहे.
त्या प्रोत्साहनपर परिपत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुठलीही एखादी कॉपरेटिव्ह बँक असेल आणि ती सगळे निकष जर का पूर्ण करत असेल तर ती स्मॉल बँकेमध्ये जाऊ शकते. तर हा सगळा विषय असे घेऊन हा विषय आम्ही संचालक मंडळ चर्चा केला आणि संचालक मंडळ एक साधक बाधक चर्चा केल्यानंतर काही जे कन्सल्टंट आहे, काही प्रतिष्ठित कन्सल्टंट आहे, त्यांचे ओपिनियन घेतले, त्यांना याच्यामध्ये काम करायला लावलं आणि एक साधारण त्यांच्याकडनं जो आम्हाला आढावा प्राप्त झाला तो आढावा आम्ही जनरल मिटिंग समोर ठेवला. याच्यामध्ये साधारण मागच्या पाच सात आठ दिवसामध्ये पत्रकाच्या माध्यमातून बरीचशी याच्यामध्ये चर्चा पण घडून आलेली आहे, जेणेकरून सभासदांना त्याच्यामध्ये अवेअरनेस करण्याचा हा प्रयत्न झाला.